संवेदना म्हणून, त्या कुटुंबाप्रती संवेदना म्हणून आपल्याला उद्या वसमत शहर नव्हे तर हिंगोली जिल्हा पूर्ण वेळ दिवसभर कडकडीत बंद आहे. सकल हिंदू समाजातर्फे आलेल्या सगळ्या व्यापाऱ्यांना देखील विनंती करतो की आपण हा पूर्ण कडकडीत बंद ठेवावा दिवसभर आणि आपल्याकडे जेवढे काही व्यक्ती आहेत, माझं सांगण्याचं उद्दिष्ट बघा, आपल्याकडे जेवढा काही आपल्या दुकानात काही व्यक्ती असतील, आपला मित्रपरिवार असेल, जे हिंदूच आहे, त्या सगळ्यांना उद्याच्या बंदमध्ये आपल्याला तहसीलला जाऊन निवेदन द्यायचं आहे. तर निवेदन देत असताना या सगळ्यांना सामील कसं करून घेता येईल याची आपण दक्षता घेणे, जेणेकरून बा निवेदन द्यायला चलो झेंडा चौकातून 11 वाजता आणि आपल्या संग लोक आहेत 300, 400, असं होऊ नये अशी एक मला अशी माझी वैयक्तिक अशी विनंती आहे की बाबा आपण जेवढे जण जास्तीत जास्त जण या बंदमध्ये सहभागी होऊन निवेदन देण्यासाठी जास्तीत जास्त यावं एवढी विनंती करतो. सकाळी ठीक 11 वाजता झेंडा चौक येथे आपल्याला सगळ्याला जमायचं आहे. झेंडा चौकातून पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनमधून ठक्कर मार्केट आणि ठक्कर गवळी मारुती मंदिर आणि गवळी मारुती मंदिरापासून तहसील कार्यालय इथे आपल्याला निवेदन देण्यासाठी जायचं आहे. तरी जास्तीत जास्त समाजाने यामध्ये सहभाग नोंदवावा आणि व्यापाऱ्यांनी पूर्ण दिवसभर हे बंद पाळावं असं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. पुनश्च एकदा सांगतो, हा दहशतवाद आपल्या घरापर्यंत आलेला आहे, याला रोखण्यासाठी आपल्याला पुढे यायचं आहे एवढी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.